नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे.
असं वर तू झोपतो कसं बरं? ह्यो झोपून व्हिडिओ काढत असते का कोणी?
मी आतरंगी माणूस आहे, त्यामुळे मी आतरंगी काही बी करतो, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको.
तू लहान लेकरू नाही ना दीपक,
चला तर आजच्या विषयामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काहीतरी गोष्टी.
जरा उठून बस.
तर <clears throat> तुम्हाला सरप्राईज सांगणार होतो, तर ते सरप्राईज आता बोलायची वेळ आलेली आहे. काय आहे ते तुम्हाला सांगून. मला सापडलेला आहे सोन्याचा हंडा.
घ्या.
<laughs> कुठं सापडलेला आहे?
म्हणजे बळजबरीच इन्कम टॅक्स वाले मागं पण.
<laughs> मग नाही,
चोर येते घरी संध्याकाळी.
कुठं सापडलेला आहे ते सांगतो आता तुम्हाला. सांगतो मला सापडलेला म्हणजे तू सरक ना बाजूला, तू का मदत येते मग कॅमेऱ्यात नाही म्हणजे ते कॅमेऱ्यामध्ये आडवी कशाला येते तिथं?
मी कॅमेऱ्यात नाहीच आहे. हम्म, मी इकडं उभं राहिले.
मग त्याच्यात दिसायला लागली ना तू.
हम्म.
असं नको करू जाऊन तू. मग परत म्हणजे नवरा चिट्टी करायला सकाळ सकाळ. ती अशी मुद्दामून माझ्यासमोर येऊन उभं राहते तीनदाच. तिला वाटतं काय तारीफ केली पाहिजे का काय म्हणलं पाहिजे.
बा पप्पा, मी सगळं काढून टाकेन.
मग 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 हो ना.
मग असं विचार पण करीत नाही. काही गरज नाही तुमची तारीफ करायची. मला तारीफ करू अवघडच आहे बाई, मी काय म्हणू? हो, मी तर इथंच बसत असते.
मग हां
करा हे आणि मग उगाच डोकं घालते तू तारीफ.
मग हा
मी तुमच्याकडून अपेक्षाच ठेवीत नाही मला तुम तुम्ही तारीफ करा म्हणून.
सर चला आवर.
आतापर्यंत तरी का केली तर आता करणार.
हा चला आवर. तर ते कुठं मुद्द्यावर येतो. तर विषय काय निघाला होता त्या हंड्याचा मला सापडायला. तर मित्रांनो, मी माझ्या आजोबाचा नावकरी आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला म्हणलं की मला सापडला होता हंडा. असं खऱ्यामध्ये मला सापडलेला नाही आहे. तर तो परत माणसात बाबा की हे काय मेळ आहे. तर त्याच गोष्टीचं तुम्हाला मला स्टोरी सांगायची होती. तर पप्पा आहे बघा इथं बसलेले. आता पप्पा सांगतील बघा हळूहळू. पप्पा,
पप्पा सदम्यामध्ये
हं.
हांड्याची स्टोरी काय आहे ती
सापडला होता म्हणजे.
जुने लोक म्हणते
म्हणतेत का खरं आहे?
आमचे आजोबा गेले ते बाथरूमला.
आजोबा आजोबा का वडील?
बाथरूमला.
बा बाथ आजोबा.
हां
ते गडी होती गावाकडे, गडी. गडी माहिती आहे का गडी?
गडी माहीत असेल मित्रांनो तुम्हाला तर सांगा मला कमेंटमध्ये कसं.
गडी गडीवर जायचे बाथरूमला तर रोज आवाज यायचा. ते म्हणायचं मी येऊ का, येऊ का?
हम्म.
आमच्या आजीने सांगितलं की जा जा म्हणे, म्हणा तुम्ही आज येऊ ई म्हणून.
हम्म. हम्म.
मग ते हा येऊ का म्हणजे,
ते दररोज म्हणत असन येऊ का येऊ का म्हणून.
हम्म.
मग ते ई म्हणल्यानंतर ते हंडा त्यांच्या मागं असं म्हणतात बरं का, आजी सांगायची. मग त्यांच्या मागं हंडा आलता. मग ते आले, दरवाजातच पडले, तिथेच गेले, संपले ते.
हम्म. हम्म.
पण
उडत गेली.
हम्म.
हां, लगेच रक्ताची उल उलटी आली त्यांना, लगेच पडले दरवाजात असं, लगेच संपले.
हम्म.
मग त्यांनी कशाला म्हणायचं योगा योगा?
असं पैसे
आता मग आजी म्हणली ना, पैशाचा लोभ कसा असतो.
आजी म्हणली म्हण ये बाथरूमला गेल्यावर रोज म्हणताय म्हणे येऊ का येऊ का मग ते म्हणे ये मग.
आजी म्हणली तो रोज म्हणतो ते म्हणे, मग रोज कोणतरी मला असं येऊ का म्हणतंय म्हणू का म्हणे. पहिले पहिले म्हणजे बाथरूम संडास तर बाहेर जायचे ना,
पण त्याला त्याने म्हणायचं जीव घ्यायचा होता तर म्हणायचंच नाही ना येऊ का नाही म्हणून.
मग ते धन तसंच असतं.
मग ते ते तसं नसतं
ते सांगून नाही येत ना रे, ते काय सांगून तुला मारणार असतं का मग?
ते म्हणे का मला तू तूच पाहिजे असं नाही, तू तुझ्या येणार तुझ्याकडे तर येऊ का म्हणे.
तसं नसतं ते. और पैसा बली लेता है.
कसं असतं, ज्याच्या नशिबात असतं ना त्याला येऊ का म्हणत असते.
पण नशिबात नशिबात
मग ते गेल्यानंतर ते येऊ का म्हणलं ना, हे घाबरलं नाही. ते आलं पहिला उंबरे असायचं, असं मोठा दरवाजा होता आमचा, मोठा वाडा होता मोठा, आम असं चौदा खण माळोत आणि जवळजवळ बारा पत्राचा असं मोठा चौक होता आमचं, मोठं लिंबा झाड बिड होतं समोर, मोठं एक लय लोक
म्हणजे पप्पाचे आजोबा का? पप्पाचे आजोबा.
गार्डन केल्यासारखं झाडं होते, सगळं होतं ते.
होतं गार्डन, गार्डन केल्यासारखं होतं आमचं पूर्ण गार्डन, म्हणजे घरात घराच्या मागं बिन समोर लय मोठं होतं.
झाडं होते.
तुम्ही पाहिलं का?
हां बरं तर
हा, मी गेलते ना.
ती पाहिजे समजा, ती हकीकतवाली, तिने गार्डन गर्ल तिचं.
पाहिलं. आणि ते
दीपकला नेलं होतं ना लहानपणी.
ते होते का?
ते ल
मग लहानपणी गेलते.
मला न्यायचं ना, मला न्यायचं ना.
लहान होता, लहान म्हणजे त्याला कळायला नाही तर
तुला कुठं न्यायचं तू आता नाही,
आता नाही आहे शिवानी, आता सगळं त्यांनी ऐकलं, आता काही राहिलं नाही.
तर
आता
आता इकलं.
ते त्यांनी काय केलं तर ते गेले.
गार्डन नाही.
मग आजी ते गेल्यानंतर संपल्यानंतर काय झालं, ते जे दागिने होते दागिने मग ते कोण ठेवले आमच्या आजीनं.
हम्म.
मग त्यानंतर आमचे वडील
हांड्यातली.
हा,
जवळजवळ
पण हांडा भेटला होता पण.
हो तू क हो दागिने आहेत त्याच्यात.
मग
होय, आलता ना मग त्या आजीने घेतला होता ना.
पण त्याच्यानंतर आजी सुधरत सुधरली पण.
त्याची आजी म्हणली का ये ये म्हणून, है ना.
हा.
हां, मग त्याच्यानंतर आजीनं काय झालं, ते दागिने जे होते तर आजीच्या नंतर मग ते आमचे वडील त्याच्यामुळं पोरं ते वड आजोबा तर गेलेच, पण वडील पण पागल झाले.
हं. पण मग त्या आजीने काय केलं ते दागिने?
म्हणजे असं ते पागल झाले, सगळं घर पागल झालं होतं,
ते बी गेले.
बाप
कोणीच नाही. मग ते दागिने कसे झाले म्हणजे असं त्याला त्याला नीट करता करता दागिने बी गेले.
म्हणजे त्या घरामध्ये राहणारे सगळे पागलच होणार.
दागिने घातले पूर्ण.
बापरे.
म्हणजे
मग ते दागिने गेल्याच्या नंतर आमचे वडील बी गेले,
अरे देवा.
संपले. असं झालं.
म्हणजे एक पण चांगलं नव्हतं यांच्या घरात, फक्त हेच पागल नव्हते.
म्हणजे ते काय झालं, आणि हे हे चांगलं नसतं धन कोणी आमच्याला आम्हाला कुठं माहीत होतं,
तुम्ही घेतला नाही त्यातलं काही?
त्यांना कळत नव्हतं तेव्हा.
कळतच नसेल.
आम्हाला काय कळतं, आम्ही लहान असतो, कोण नसतो माहिती नाही आम्हाला काय
हा.
आणि
त्यातलं काय माहीत नाही. त्यांनी नीट करता करता गेले ते. आणि आता त्याला किती वर्ष झाले, आता माझं वय सत्तावन्न छप्पन सत्तावन्न आहे, म्हणजे त्याला कमीत कमी झाले असते साठ सत्तर वर्ष झाले, साठ वर्ष झाले असते, साठ पासष्ट वर्ष
शंभर वर्ष झाले.
बापरे.
त्या गोष्टी.
नाही हो, जास्त झालं.
हो ना, मग एवढं त्या पूर्वज असं ते म्हणते की पहिलं कुठं धन येतं कुठं काय होतं.
तुमच्या आजोबाच्या टायमिंगचं आहे म्हणल्यावर. हम्म,
आता कसं आहे, ते सुधारले तर नाहीच, पण ते एक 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 संपल्या गेले.
हम्म,
त्याच्यामुळे आम्ही गाव सोडलं तर आम्हाला जालन्याला यावं लागलं, माहिती का. आमचे वडील वारले एकोणीसशे सत्त्याऐंशीला वडील वारले.
बरं झालं तुम्ही गाव सोडलं नाही का?
आज आज आठ तारखेला आमचे वडील आज आठ तारखेला वारले.
हम्म.
हो, आज वर्ष श्राद्ध आहे मग तुमचं.
हो, आठ तारखेला, आठ आठ मार्चला,
तुम्ही करा ना वर्ष श्राद्ध.
मार्च आज बरोबर.
आठ मार्च,
वर्ष श्राद्ध नाही
मग
आठ मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशीला वारले ते.
करायचं का तुमचं?
वर्ष आता झालं ना रे, एकच वर्ष असतं वाटतं काय ना?
एकच वर्ष असतं ते,
पहिलंच वर्ष असतं.
वर्ष श्राद्ध एकच वर्ष असते.
एकच वर्ष असतं.
आज वारलेले.
मग त्याच्या वडिलांचा फोटो बी नाही माहिती का?
आज आठ नाही,
नाही.
फोटो नव्हते
फोटो बी
ते फोटो काढायला गेलं तर ते फोटो काढत नव्हते, ते जात होते बाहेर निघून, मला काढायचा नाही फोटो असं म्हणून.
तेव्हाच्या काळात.
तुम्हाला आठवण आली.
हां,
हम्म.
आठ मार्च बरोबर लक्षात आलं माझ्या. <laughs> माहिती का?
ती हे बघ किती वेळ झाला, कमीत कमी नऊ वाजल्यापासून मित्रांनो आवराआवर चालू तिची.
हां हां. आणि
आणि ती हां
कसं आहे ते आता आपल्या त्यांच्या नशिबात नसेल, मग आपण आपल्या कष्टाने इथपर्यंत आपण वाढ झालो, आज झालो आपलं.
मग हां, हे आता आमचं कष्टाने चालू आहे.
आता आणि आपण मेहनत
कसं आहे, डायरेक्ट भेटलं ना, आई तर भेटलेल्या माणसाला कधीच कदर नसते गोष्टींची.
आपलं मेहनतीलाच आपलं असं आयुष्य आपलं काय करायचं, आपल्या लेकरं सुखरूप काय करायचं.
हम्म. त्यामुळं मी टेन्शन घेत नाही कोण्या गोष्टीचा.
हां.
मी विचार करत असतो. आता भरपूर जण माझ्या चॅनलवरून पण मला असं वाटतं म्हणतात
घरात म्हणजे खरं म्हणजे
आणि
<clears throat>
पैशामुळं म्हणजे धनामुळं माणसं येडे झालेले आहेत आमच्या घरात.
आणि पैसे असा फ्रीचा पैसा नाही पाहिजे,
फक्त चांगले हेच होते त्यांना
तेच ना, पैसा म्हणजे
मेहनतीचा
माहीतच नाही त्यांना.
मेहनतीचा पैसा असेल ना, त्यामुळे मी मित्रांनो तुम्हाला सांगतो तर की जास्त जास्त हाव नाही पाहिजे हो बाबा.
मेहनतीचा मेहनतीचा असला ते आरामशीरच, म्हणजे आराम झोपतो बी चांगला होतो, सगळं करतो आरामशीर राहतो.
हाव हाव नाही पाहिजे, हाव.
त्याला कोणत्या गोष्टीचा
आणि ही खरी हकीकत आहे, ही खोटं नाही आहे.
नाही, पण जे मेहनतीचं आहे का त्याला कोणता आजार नसतो.
मी त्यांचा वाडा जाऊन बघितलेला. माझं लग्न झाल्यावर मी वाडा वाडा बघून आलते.
तू ते द्वारा बरं का खेळायला लागली पण.
वाडा बघून आलते वाडा.
खरंच होतं बरं, लय मोठा वाडा होता.
वाडा होता, झाडं होते.
हम्म.
दीपकला लहानपणी नेलं होतं तिथं.
नाही का?
बघा विचार करा, तुमच्या डी एस केचा वाडा दिसला असता तुम्हाला व्हिडिओमध्ये. पण तो तो वाडा शेत
पण नाही आहे ना, ते विकलं ना आता. सगळं गेलं.
नाही
आणि त्यांनी काय केलं माहिती का, त्या आजोबांनी ज्यांच्या मागं ते हंडा आलता त्यांनी काय केलं होतं, पाचशे रुपयाला.
रक्ताची गुळणी पडली आणि मेले ते.
पाचशे रुपये ते.
अरे ते आजोबांनी तिथे पप्पाचे वडील भेटले ना,
हम्म.
हम्म.
त्या आजोबाचे ते पंजोबा जे होते ना, त्यांनी पाचशे रुपयाला शेती विकून टाकलं होतं. म्हणजे विचार करा, पाचशे रुपये म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, विचार करा आताच्या टायमिंगला.
पाचशे रुपयासाठी अंगठा दिला तर अंगठा दिला की वावर गेलं पाटलाला.
पण त्यांच्या मागं तरी बी आलतात ना, ते चार वेळेस ते विकत घेऊ शकत होते समोरच्या माणसाला, एवढं जर त्यांच्याकडे धन आलं तर.
हा, विकत घेऊ शकत होते पण ते मेले ना, नशिबात
नाही पण ते नशिबात नसतं रे, नशिबात नसतं.
मग मग
नव्हतं ना ते.
नाही पण ते गावाला वडील होते तर काम लय भारी होतं बरं का, पण नंतर बिघडली परिस्थिती.
जे नशिबात असलं ते भेटतं, नशिबात नाही ते भेटत नाही ना.
झालं कवर आजपर्यंत आहे की नाही, आपण मेहनत केली
टाईम असतो मग.
जालन्याला आल्यावर पप्पा कोणासोबत राहिले विचार.
सुधरलं. मग खूप खूप मेहनत केली, कसं तरी राहिलं.
मंदिरात राहिलेले आहेत, मंदिरात.
मग काय तर.
हो, लई हिस्ट्री नका सांगू.
<laughs> मग हिला तर काय होतं काय माहिती मध्येच मग मग हिस्ट्री नाही
तुला काय हिस्ट्री दिसती का ती? हकीकत आहे, हकीकत.
हकीकत आहे, हकीकत आहे, हकीकत.
रियालिटी सांगायला ते काय तर. म्हणून तर मी आज कॅमेरा चालू केला.
रियालिटी.
आज मी रिअल इनफॅक्ट सांगायला लागलो. स्टार्टिंगच काय केली मी की मला सापडलं धन, म्हणजे ते मला नव्हतं सापडलं म्हणता येतं त्याला, ते आता काय मी नावकरी आहे म्हणून मी असं
रिअल आहे, रिअल. तुला नाही रे, तू फक्त नावकरी आहे.
बरं झालं ते आठ मार्चमुळे ध्यानात बी आलं आमच्या वडिलाचं
म्हणलो ती गोष्ट. हां.
हम्म, आज आठ मार्च आहे ना, त्याच्यामुळे पप्पाला ध्यान आलं.
वारलं.
हम्म. ते बघा तिचं बघा काय चाललं, वेगळंच काहीतरी करायला
माझं डोकं दुखायला लागलं.
मग त्याच्यामुळे ती स्टोरी तुमच्याशी शेअर केली.
आणि तुम्हाला सांगू का आता आल्या
धनबिन काही सापडत नाही मला, उगा नाही तर मला माणसानं धनबिन सापडलं म्हणून माझ्या माघारी काही नाही.
<laughs>
ते नावकरी म्हणून मी असं म्हणलो की मला सापडलं होतं म्हणून मागच्या जन्मामध्ये असं म्हणायचं होतं मला.
<laughs> मागच्या जन्मात नाही रे.
मग आता नावकरी म्हणजे मागच्या जन्मात झालं ना.
हा, मागच्या जन्मात.
हा, मग
तुम्ही मागच्या जन्माचे आहेत का?
मग मागच्या जन्मात त्यांना तीन बायका होते.
<laughs>
तुम्हाला एकच सांभाळायचंय, एकीने परेशान झाले.
मग
किसनरावला तीन बायका होत्या, पण
एकीने पर्सन नाही.
त्यांना एकच सांभाळता येत नाही.
उत्तमरावला नाही.
नोकरी म्हणायचं नाही तुम्ही.
उत्तमरावला एकच बायको होती.
मग किसनरावचं नावकरी कोण आहे?
किसनरावचं नाव करी नाही माहित.
आहे ना.
आहे का?
कोण आहे, जिवंत आहे?
ते बी गेले.
सगळेच मेले ना हो, कोण राहिलं? ते धनापाई बहीण मेली, भाऊ मेला, सगळे मेले.
गावकरी बी गेले.
हो.
कोणीच नाही राहिलं आता, एकच
पप्पाला या गोष्टी
आहेत आता अजून.
खानदानमध्ये कोण नाही. क्षीरसागर खानदानमध्ये कोण नाही राहिलं, फक्त चुलत भावकी राहिली.
हम्म.
आहे ना मग तेच ना, तिकडे भाव किती गेला किसन तो होता एक नोकरी.
तेवढीच भावकी. हा, कोणी नाव कर
पप्पाला या गोष्टीत सगळ्यात मोठं दुःख आहे, म्हणून पप्पा आज मेहनतीने करतात. पप्पाला एक रुपया कोणाचा खाऊ वाटत नाही.
कोणीच उरलं नाही पप्पाला आता, आम्हीच तिघ जण.
पप्पाला खरंच एक रुपया सुद्धा कोणाचा जास्त एक्स्ट्रा घेऊ वाटत नाही. याचं कारण हेच आहे की फुकट खाल्ल्याने बलिदान द्यावं लागतं.
नाही, आपण घेतच नाहीत ना.
कष्टाचं सरत नाही.
आपण घेतच नाहीत आपल्या आपल्या कामाचं आणि कोणाचं घेतो नाही.
तुला नाही, माझं कसं माहिती का, माझा रोल तुला माहीतच नाही. मी जे माझ्या कामाचं आहे ते मी एक रुपया कोणाला सोडित नाही. मला पाहिजे ना ते पाहिजेच असतं, आणि जे माझ्या कामात नाही ना ते मी फुकट बी घेत नाही. ते आलं जरी माझ्याकडे समजा कोणी असं लई दान दयाधर्माने म्हणलं तरी हा हे राहू दे, तर मी काय करतो माहिती ते पैसे कुठंतरी ते एक तर त्याची काहीतरी नाही दान धर्म म्हणजे असं द- म्हणजे दिले बळजबरी चिटकिले मला पैसे एखाद्याने, तर मी काय करतो म्हणजे लय भनभनीने पैसे आले असेल, किरकिरीने आले असेल, लय भनभन करून एखाद्याने जर मला पैसे दिले असेल ना, तर मी काय करतो पैसे सरळ सरळ उडून टाकतो लगेच लगेच त्याचा विल्हेवाट लावतो, मी ठेवत नाही पैसे किती बी असू मग ते माहिती आहे का.
म्हणजे तुम्हाला दान धर्म देते का? काय बोलत ते?
मग कार्यक्रम तसा आहे. आणि मग जर एखादा कष्टाचा असेल ना तर मग समोर समोरच्याला जगून देत नाही मी, माहिती आहे का.
युट्यूब फॅमिलीला याच्यापासून काहीतरी आहे, म्हणजे काहीतरी सबक भेटती बघा, ऐका.
फुकटचं पाहिजे नाही, मेहनतीचं पाहिजे.
हम्म.
फुकटचं पाहिजे नाही.
कसं आहे आणि
मेहनतीचा पैसा असतो ना तर शंभर टक्के तो टिकतो आणि त्या समाधान बी असतं ना.
आता तुम्ही म्हणत असताना भरपूर जणांना असं वाटतं की बाबा हे काय व्हिडिओ बनवतो ना ते हळूहळू चाललाय, हळूहळू चाललाय, पण मी हळूहळूच कासवाच्या गतीने पुढे जावं
खरी हकीकत आहे. आता आम्हाला नाही का- काहीच नाही फुकटचं असं कोणतं धन पण नाही
पप्पा बी
माझी
आम्हाला, धन बी नाही.
चांगले.
हीच इच्छा आहे.
हं?
हं?
तुम्हाला नाही विचार, पप्पा चांगले.
हा, धन पण नाही आम्हाला फुकटचं, काहीच नाही.
हं.
आमचं जे आहे ते आहे, एवढंच आहे बस. ना वावर आहे ना पावर आहे ना काहीच नाही. आम्ही आमच्या आम्ही आमच्या जीवावर जगतो.
अरे पण जे मेहनतीचे प- आहे का काही कुठं जाण्याचे प्रकार आहे?
हा हा मेहनतीवर आम्ही काम करतो, मेहनतीचा पैसा जमा करतो. ते मेहनतीचा गेला बी आला बी तर आम्हाला काही फरक
अरे
मला असं वाटेल त्या टायमिंगला मी जाऊन रिटर्न, मला असं वाटेल टाईम मशीन पाहिजे.
मेहनतीच्या पैशामध्ये कोणता आजार आहे का तुम्हाला?
नाही.
शुगर आहे का? बी पी आहे का? कसलाही आजार नाही आहे का? आलो की शांत झोपतो आपण. आठ वाजता नऊ वाजता झोप येतो, सकाळी उठतो सात वाजता.
हं.
हां, ज्याच्या मागं फ्रीच असतं का त्याला
हं.
फ्रीज म्हणजे ते कमी सहज आलेलं म्हणतात त्याला, फ्रीज नाही म्हणतात त्याला.
त्याला सहज आलेलं त्याला किंमत राहत नाही ना. आणि ज्याला
हे बघा हे. हं.
ज्याला फ्री ना नस असतं ना तर मग त्याची किंमत राहत नाही. जे मेहनतीचं ते जपून राहतं.
आणि ही स्टोरी फक्त का शेअर करतोय, कारण आज आठ मार्च होते आणि म्हणजे आजोबा म्हणजे पप्पाचे वडील वारले होते आज, त्यामुळे मी ही स्टोरी स्टोर स्टोरी शे शे शेअर करतोय तुमच्याशी.
पाचशे रुपयासाठी वावर गेलेलं आहे आमचं, पाचशे रुपयासाठी.
आता थोडं मी हाकलत हाकलत बोललो कारण जीभ माझी थोडी सरकली, काहीच विषय नाही.
हम्म.
आता बाकीचं तुम्हाला मी थोड्या वेळात कंटिन्यू करतो.
<coughs> वारले म्हणजे किती वर्ष झाले त्याला?
<clears throat>
एकोणीसशे सत्त्याऐंशीला वारलेत.
एकोणीसशे सत्त्याऐंशी म्हणजे आता चालू काय आहे?
बापा हो, लय खूप दिवस झाले.
हं? मग झाले त्याला पन्नास एक वर्ष.
मी दहावीला होतो त्यावेळेस.
किती वर्ष झाले? चाळीस वर्ष झाले असेल.
हो, मी मी दहावीला होतो म्हणजे
कानातलं काढलं का तू?
हं.
चाळीस वर्ष झालीच ना.
हो, चाळीस वर्ष झाले असेल.
आणि नंतर आजी बी आत्ता वारली दोन हजार सोळाला वारली, सतरा का अठराला
हम्म.
हम्म.
कधी वारली? लॉकडाऊन नंतर ना?
हम्म, आत्ता दोन वर्ष,
दोन नाही हो, जास्त झाले असेल, चार वर्ष झाले असेल बाबा.
मग ऑर्डर केलंय माहिती आहे तुम्हाला?
तीन, बावीस, एकवीस वर्ष झाले.
हां,
लिपस्टिक ऑर्डर केलं माहिती आहे? काल परवा केलं ना मी.
ह्या बाईचं वेगळंच चालू आहे काहीतरी.
चार लिपस्टिक घेतल्या आणि एक किती रुपयाला आहे माहिती आहे?
<laughs>
हम्म.
बायको म्हणजे खिशाला कैची, बाकी काहीच नाही.
हम्म.
हम्म.
लगेच कैचीच बसली तुमच्या खिशाला एकशे चोवीस रुपयाला.
मग काय, भेटतो थोड्या वेळाने मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट.
एकशे चोवीस.
आता तुम्हाला माझं संभाषण ऐकू वाटत असून थोड्या वेळाने आलोच परत.
चांगले चांगले.
सब साथ में हो गया कर्नाटक से? और किधर गए? नाम क्या है आपका?
या
नाम देवेंद्र.
देवेंद्र.
हम त्याचा व्हिडिओ काढतो.
सगळे सोबतच आहे.
जय शंभो. हे बघा, हे लगेच बघायला उभा राहील दोघं बी. त्यांनी गाणं म्हणलं.
कलाकार होते हा? भारी आवाज किती भारी होता.
कलाकार होत, कलाकार होत, पण जरा डेंजर वाटत बाबा ते, त्याच्या जरा डेंजर वाटत
हा?
चेहरे कसे बघायला, कसं बघायला लागले ते?
आवाज आवाज भारी होता ना.
ते बघू लागले, जरा वेगळं बघू लागले. मला असं वाटलं आवाज भारी वाटा, पण त्याच्या बघणं वेगळं होतं बाबा. हे बघा, मला घाबरला डायरेक्ट.
हा, त्याला काय तसं काय नसतं रे, कलाकार ते.
काय अवघडच काम आहे.
ते चांगलं गाणं म्हणत सांगितलं असेल म्हणलं.
मग
तर मित्रांनो, आलाय तुमचा भाऊ आता परत. सकाळची तुम्हाला खजिन्याची स्टोरी कशी वाटली हे मला सांगा. आणि ती रिअल रिअल आहे, जे सांगितलंय ते सगळं रिअल आहे, खरी घटना आहे आमच्या घरातली. तर तुम्हाला आता आवाज जरासा बाहेरचा नॉईजिंगचा आवाज येत असेल, पण जी जी घटना सांगितलेली आम्ही व्हिडिओमध्ये, म्हणजे पप्पांनी सांगितलेली, आणि ते खजिना सापडलं तर मी म्हणलो ना ती, तर ते मला नाही सापडलेलं. म्हणजे जुनी गोष्ट आहे ती भरपूर, आता झाली त्याला कमीत कमी सत्तर ऐंशी वर्ष झाले असतील. म्हणजे पप्पाचं वय सध्या चालू आहे पंचावन्न पन्नास काहीतरी चालू आहे, तर सत्तावन्न चालू आहे.
सत्तावन्न आहे, सत्तावन्न.
तर त्या हिशोबाने ती वस्तू तिला भरपूर दिवस झालेले त्या गोष्टीला. त्यामुळे आता तुम्हाला ते गोष्टी आम्हाला म्हणजे सांगायची होती, ती गोष्ट मी शेअर केली. ती पंजोबाची गोष्ट आहे माझ्या, ती सांगायची होती मला, शेअर करायची होती, त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये टाकली.
कोणत्या गोष्ट बघा.
तर व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पटापटा पटापटा सबस्क्राईब करा मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला एक लाख कंप्लीट करायचे. आता टार्गेट पकडायला एक लाखाचं.
पप्पाची आजी सांगायची, पप्पाची आजी सांगायची,
आपले रील्स शेअर म्हणजे शेअर करा तुमच्या मित्र परिवारांसोबत.
पप्पाची आजी सांगायची माझी.
हां,
आजी, आमची आजी सांगायची,
प पप्पा पप्पांची जी आजी होती म्हणजे माझी पणजी,
ती सांगायची.
त्यांनी सांगितलेली घटना आहे. म्हणजे ही खरीच असणार आहे आणि खरीच घटना आहे बरं ही, म्हणजे खरी असणार नाही तर खरीच घटना आहे.
खरी आहे, पण आमच्या नशिबात कुठलंही फुकटचं
कारण आमच्या आमच्या नशिबामध्ये असं कुठलंही धन नाही आहे, पण आमचे जे पंजोबा वगैरे त्या टायमिंगचे होते त्यां त्यांच्याकडे धन आलतं, ते चलत आलं, येऊ का बिवका काय काय होतं ते ते लय डेंजर डेंजर स्टोरी आहे आमच्या. तर हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी म्हणलो की बाबा खजिना सापडा आहे, पण मला नाही सापडला बरं का. मी जस्ट नावकरी आहे म्हणून मी ही गोष्ट बोललेलो होतो, हे परत एकदा रिपीट करतोय, नाही तर मला म्हणतात खजिना सापडला पळा ह्याच्या मागं. हा, असं काही झालेलं नाही आहे. आणि आमची जुनी स्टोरी होती, भरपूर तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये स्टोरी सांगितलेली नाही आहे मी, ही फक्त शॉर्ट फॉर्ममध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि आपला व्हिडिओ रोजचा मला असं वाटतं की जो टाईम असेल तो टाईमनेच व्हिडिओ येईल आपला, म्हणजे सकाळी अकरा वाजताच व्हिडिओ येईल. उद्यापासून आपला व्हिडिओ रेग्युलरली अकरा वाजता, अकरा किंवा बारा, म्हणजे एक टाईम मला असं वाटतं की बारा वाजता व्हिडिओ हा पोस्ट केला पाहिजे. रोज आपला व्हिडिओ बारा वाजता तुम्हाला बघायला भेटेल, त्यामुळे तुम्ही न चुकता बारा वाजता व्हिडिओ बघा, ब व्हिडिओची वाट बघा. आता उद्यापासून कंटिन्यू तुम्हाला बारा वाजता व्हिडिओ बघायला भेटणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून एका इंटरेस्टिंग स्टोरीसाठी आणि अजून एका इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला एक लाख लवकरात लवकर पूर्ण करायची, आकडा लक्षात ठेवा. सबस्क्राईब पटपट पटपट सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ बघणार असेल तर सबस्क्राईब म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रपरिवाराला शेअर करा, का करतच करा. आणि भरपूर जणांना नोटिफिकेशन येत नाही तर तुम्ही आपलं बेल आयकॉन चेक करा किंवा बेल आयकॉनवरती ऑल नोटिफिकेशन करून टाका आणि सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉनच्या नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल सगळ्यात आधी. आणि उद्याचा व्हिडिओ पण याच्यापेक्षा जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care, good morning, good शुभ सकाळ, सगळेच एकदमच. चला.